एक माफ करा, मी आपले नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा उल्लेख करायचा राहून गेला, ते उपस्थित आहेत. आपल्या सर्वांच्या परिचित आणि आपल्या सर्वांना व्यक्तिगत आपल्या सर्वांची ज्यांची ओळख आहे अशा आपल्या देशाच्या वित्तमंत्री आदरणीय निर्मला सीतारामनजी या ठिकाणी आले आहेत. त्यांचंही मी मनापासून विधिमंडळ गटातर्फे आणि भारतीय जनता पार्टीतर्फे स्वागत करतो. या बैठकीला आपले राष्ट्रीय सहसंघटन महामंत्री श्री शिवप्रकाशजी, आपल्या पक्षाचे राष्ट्रीय महामंत्री विनोद तावडेजी, आपल्या मुंबई शहराचे अध्यक्ष आशिष शेलारजी, आपल्या विधान परिषदेचे गटनेते श्री प्रवीण दरेकरजी, या बैठकीला आवर्जून आपल्या पक्षासोबत ज्यांनी आपल्या भारतीय जनता पार्टी युतीमध्ये ज्यांनी निवडणूक लढवली असे जनसुराज्याचे माननीय विनय कोरेजी, युवा स्वाभिमानचे रवी राणाजी आणि उपस्थित आपले सर्व, कारण आता सर्वांचे नाव मी उल्लेख करू शकणार नाही, सर्वांनी क्षमा करावी. आमच्या कोर कमिटीचे सर्व सदस्य, उपस्थित सर्व बंधू भगिनी, मी आधीच सांगितलं की हा ऐतिहासिक दिवस आहे आणि हा ऐतिहासिक ऐतिहासिक दिवस एक माफ करा, मी आपले नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा उल्लेख करायचा राहून गेला, ते उपस्थित आहेत. खाली असल्यामुळे वर नाव घेतलं नाही.